Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी मोमोज.
पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा.
तर पाहूया लागणारं साहित्य. पत्ताकोबी, टोमॅटो, गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, शिमला मिरची, कांदा आणि अद्रक लसूण. हे सर्व काही जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरायचं आहे. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे एक चमचा. आणि हे आता पीठ जसं आपण मळतो तसं हे मळायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आहे. याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तरी आपली कणिक हे तयार झालेली आहे मळून. तर आता याच्यावरती आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. तर कढईमध्ये 2 पळ्या तेल घ्यायचं आहे. याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. लसूण आता तळून झाला आहे. मिरच्या टाकायच्या आहेत, हिरव्या मिरच्या, ठीक आहे, आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता अद्रक पेस्ट टाकायचे, कांदा टाकायचा आहे आणि हे परतून घ्यायचे. याच्यामध्ये आता शिमला मिरची टाकायची आहे, गाजर टाकायचा आहे जो आपण बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता पत्ताकोबी टाकायचा आहे आणि टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आहे.
आणि हे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चवीनुसार लाल तिखटही टाकायचं आहे. आपलं बॅटर आता तयार आहे. तर आता आपण मोमोजची कोटिंग बनवायला घेऊया. तर आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याला थोडंसं तेल लावून परत एकदा मळायचं आहे आणि याचे बारीक बारीक गोळ्या तयार करायच्यात. हे बघा, या साईजचे तुम्ही करू शकता. आणि हे एक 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 लाटून घ्यायचं आहे. तर मोमोजची डिझाईन फिटिंग कशी असते ते तुम्हाला आता बघायला भेटेल. तर हे 2 चमचे बॅटर घ्यायचे आणि हे बघा फिटिंग अशी करायची आहे, एकदम सोपी आहे. हे बघा, आपला मोमोज तयार आहे. हे असे एक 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 आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे बघा, आम्ही मोमोज बनवून घेतले. तर आता हे आपण स्टीम करण्यासाठी ठेवूया. आमच्याकडे स्टीमर नाही आहे, तर आम्ही कढईमध्ये 2 वाट्या पाणी टाकून त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, एकदम मस्त स्टीम होतात ह्याच्यामध्ये पण. तर आपण एक एक करून सगळे मोमोज ठेवून घेऊया. तर आपले मोमोज ठेवून झाले, तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी. तर 10 मिनिटं झालेले आहेत, तर आपण आता झाकण काढूया. तर आपले मोमोज मस्त झालेले आहेत. हे बघा, वाफा निघत आहेत, आपले मोमोज तयार आहेत आता. तर आता आपण हे मोमोज काढून घेऊया. तर आपले मोमोज तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.